त्यानंतर धाराशिव येथून आलेल्या Sonali Aradle आपली कविता प्रस्तुत करतील.
सर्वांना शुभ संध्याकाळ. मी Sonali Aradle गुडे, प्राथमिक शिक्षिका, जिल्हा परिषद धाराशिव, सादर करत आहे मराठी साहित्य सेवेत माझी रचना माझी मराठी. प्रेमजीचे वासरावर, प्रेमजीचे वासरावर गायती मराठी, प्रेमजीचे वासरावर गायती मराठी, लेकराशी नाळ जोडे, लेकराशी नाळ जोडे मायती मराठी. हुंदक्याचा अर्थ सांगी, हुंदक्याचा अर्थ सांगी भावती मराठी. मना मना समृद्ध करी, मना मना समृद्ध करी गावतो मराठी. रेशमाचे बंध जोडी, रेशमाचे बंध जोडी धागा तो मराठी. व्यक्त होण्या मुक्त अशी, व्यक्त होण्या मुक्त अशी जागा ती मराठी. संत महंतांना घडवी, संत महंतांना घडवी खाण ती मराठी. पराक्रमी स्वराज्याचा, पराक्रमी स्वराज्याचा मान ती मराठी. संस्कृतीचा वारसा, संस्कृतीचा वारसा अभिमान तो मराठी. अमृताचा गोडवा, अमृताचा गोडवा सन्मान ती मराठी. ज्ञानोबा तुकोबांची परंपरा, ज्ञानोबा तुकोबांची परंपरा अभंग ती मराठी. ज्ञानोबा तुकोबांची परंपरा अभंग ती मराठी. संत साहित्याचा आदर, संत साहित्याचा आदर अभिजात ती मराठी, अभिजात ती मराठी. मी मराठी, आपण सारे मराठी. धन्यवाद.
वा, अतिशय सुंदर काव्यरचना त्यांनी आपल्यासमोर प्रस्तुत केली. मान्यवरांना विनंती की त्यांनी ताईंना व्यासपीठावर.